मित्रांनो, बाप्पाच्या स्वागताला पण पाऊस वाजतोय बघा, किती पडतोय पाऊस बघा. गणपती बाप्पाच्या आगमनाला पण किती पाऊस आलाय बघा, त्याचं स्वागत करायला पृथ्वीवरती. आमच्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि तिचा बघा बोलते काय, तिचा बोल गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. येस, गणपती आले आपल्या घरात. हे तिसरे हे बघा, हे बघा रांगेत आहेत, लाईन लागले गणपतीच्या दर्शनासाठी लाईन लागली बघा. ज्या ज्या ठिकाणी मनदाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तुझे पाय दोन्ही. मोदक मोदक. गणपती मकरात बसले तरी बघा आमच्या गावडीचं काय चाललंय. थोडस बाकी किती बनवल्या इकडे बघ, एवढ्या पुढ्या तू बनवल्यास? त्या कोणी बनवल्या? तूच बनवल्या? हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललोय अं, गणपती बाप्पाच्या आगमनाला. तुम्हाला माहिती असेल पूर्ण महाराष्ट्रात गणपतीचं आगमन सुरू आहे. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. मी तुम्हाला पूर्ण दाखवतो आमच्या गणपती दर्शन कसं वगैरे असतं, आगमन पूर्ण सॉरी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, मी शूटिंग करत राहीन, जसं जसं वेळ मिळेल तसं बोलत राहीन. Bye bye.
तर मित्रांनो, गणपती बाहेर पडले आणि पाऊस आला, तर भरपूर पाऊस आल्यामुळे थोडे गणपती थांबलेत, कारण थोडे मातीचे गणपती असल्यामुळे भिजण्याचे चान्सेस खूप आहेत. तर सगळेजण थांबलेत. दोनच गणपती फक्त म्हणजे आपल्या आपल्या घरी गेले, बाकी गणपती तसेच आहेत. तर आता प्रत्येकजण आपली छत्री जे काय असेल ते घेऊन येतोय, मग जेणेकरून बाप्पा घरी येतील. आणि सांगायचं झालं तर मी आता वरती गेलो तर एवढी गर्दी आहे ना, एवढी गर्दी आहे की उभं राहायला जागा नाही, कारण की जागा पण थोडी मे थोडी छोटी आहे, पण सगळ्यांची आतुरता, एक्साइटमेंट जाम भर भरपूर आहे. तर तुम्ही बघा पूर्ण व्हिडिओ, कसं आगमन वगैरे असतं, शूटिंग करतोय त्यामुळे तुम्हाला दिसेलच. तर पूर्ण व्हिडिओ बघा कोकणात कसं आगमन असतं ढोल ताशाच्या गजरात. मित्रांनो, बाप्पाच्या स्वागताला पण पाऊस वाजतोय बघा, किती पडतोय पाऊस बघा. गणपती बाप्पाच्या आगमनाला पण किती पाऊस आलाय बघा, त्याचं स्वागत करायला पृथ्वीवरती. दमलो, एवढा पाऊस पडतोय, छत्री नव्हती आणली गणपतीची, तर ते आणायला गेलेलो आता. आणि सगळेजण थांबलेत. करतो मी तुम्हाला नंतर, बाय. हे बघा, हे बघा, वाट बघतात, हे बघा चिल्ली बिल्ली, हे बघा चिल्ली बिल्ली कुठे वाट बघतात, हे बघा चिल्ली बिल्ली, हे बघा. मग कसं माग माग कसं जाऊ? गणपती बाप्पा
चालायला नाही होय.
गणपती बाप्पा मोरया, मोरया, जय. चल जिजा चल,
चलो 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 चलो. जिजाचे कपडे भिजले को पाणी.
स्वतःचीच सावली काठावरती बसुनी घेती, काठावरती बसुनी तुझ्या विना मज गणराया कोणी नाथनी. गुपित हे समजून घ्यावे दुःखिया मनाचे, पंखाशी बळ हे द्यावे झेप घेण्याचे. गुपित हे समजून घ्यावे दुःखिया मनाचे, पंखाशी बळ हे द्यावे झेप घेण्याचे. मोरया हे नाम स्मरावे, मोरया हे नाम स्मरावे,
तुझ्या बाजूला
तुझ्या विना मज गणराया कोणी नाथनी, तुझ्या विना मज गणराया कोणी नाथनी.
सावकाश ठेवा, सावकाश ठेवा.
दिसतंय का?
जागाच आहे का? आहे पदा पाठ बरोबर मापाचा आहे.
दीपा, हे इथे ठेवू, याच्यावर ठेवू.
नाही अजून
जपता आता.
थोडा जागा हवाय ना गौरीला.
हा बस ना गौरीवाले को बस.
बस बस.
आलो मग.
आणि फोन इकडे फोन आलाय.
बसते काय बसते?
बघा, मकरामध्ये गणपती बाप्पा बसले.
जरासा इकडे होती.
एक साईड थोडी जागा ठेवली आहे, कारण दुसऱ्या साईडला गौरी बसणार आहे, म्हणून एका बाजूलाच गणपती बसणार आहे.
हे ठेवायला पाहिजे ना.
तर मित्रांनो, तुम्हाला माझा आवाज येतो की माहित नाही, आमच्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे. आणि तिचा बघा बोलते काय, तिचा बोल गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा के. यस, गणपती आले आपल्या घरात. तर मित्रांनो, गणपती आलेला आहे आपल्या घर- घरामध्ये, मकरामध्ये बसलाय. जी ओवी बघा, ओवी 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 बोल गणपती बाप्पा बोल. आणि पूजा वगैरे चालली आहे आता मस्त.
ए ह्याच्यात काय हे ट्रे आहे काय ट्रे?
ताटात ठेवायला पाहिजे. इथे ताट
आरतीचं धुपारतीचं.
गेला जरा.
ते सफरचंद निघताय.
कुठं आहे? काय करत का होते तुम्ही? कुठं आहे? काय कुठं आहे?
हे नाही ठेवायचं आहे.
कुठं कुठं पण का बघा
हा, झालं ना?
भूषण घरात जाऊन आलो.
हा, पलटी झालं. तेच पलटी पण झालंय.
काय बाबा तुला करते ते सुके. मी हार घेऊन आलो.
अशी नाही ती सभाधी म्हणजे आहे. मोठी साईज हो. त्याच्यासाठीच पडली आहे ती. व्हिडिओ करतोय काय पाणी घ्या.
हे बघा आमचे ब्लॉगर, हे बघा, हे बघा काय करते ओवी, काय करते, फोटो काढते. हे बघा ब्लॉगर, हे बघा, हे बघा दुसरे, हे बघा दुसरे, हे बघा दुसरे, हा तिसरा, आता तिसरा आहे बघा,
मला पण व्हिडिओ काढायचे.
हा, काढ.
हे तिसरे आहे बघा,
आता अगरबत्ती बिगरबत्ती इकडं सगळे.
हे बघा हे तिसरे,
निरंजन बाबा दे.
हे बघा, हे बघा रांगेत आहेत, लाईन लागले, गणपतीच्या दर्शनासाठी लाईन लागली बघा.
फोटोग्राफर
ए पाठी कोणतरी अरे
एक मिनिट
अजून अजून
आवडायला लागेल अजून.
दाबा, हा
हा, राहू दे ना, बरोबर आहे.
असा
असाच राहू दे. हा.
का दाबा अजून,
नाही राहू दे, बरोबर आहे. वरचा येणार नाही सगळं.
आता बघ खाली लागेल पंतीला. गाठ नका मारू आधी, मागं मारता येईल, गाठ नका मारू.
मारतो.
हा
हा, आरामात मारताय. मार. मारू. हा हा.
एवढी
घंटी इथं घेत दिली तर काय होईल?
हा
हो, मी पण बोलत होते अजून जरा वरती घ्या.
कशी वरती येईल, इथं अटकती बाप्पा.
नाही, येईल येईल. हे घे, ताणून घे थोडस.
ते आवड मागणं हे करा.
हा आवडतो,
असा असेल ना त्याला असा मंगळसूत्र आता.
हा बस थोडा अजून चालू, बस ना.
आता बस बस झाला.
पप्पा अजून एक आहे.
हा.
पाठी गाठ मारायला लागणार आहे.
ओविमान गणपती बाप्पा.
मोरया करा बाई, मोरया करा.
नाही लिहिलं तर
व्हेरी गुड.
तिथे हार घाला.
आरामात आरामात.
हळू हळू.
इकडे इकडे मध्ये बघा बघा किती पाहिजे मग तसं लावतो.
वर वर घे घे अजून घे काय पण घे अजून अजून घे बस बस झालं.
मग मनी वर गेले चालेल.
नाही नाही येईल खाली येईल जरा.
कानाच्या इकडे स्पेस नाही ना, त्याच्यामुळे नाही. तो जो सोन्याचा ना, तो जरासा आतून घे ना, आतून कानाच्या इथून नाही वरती बसत आहे. देवाचा कार खाल्ला कुठं काढते? देवाकडे कर.
नाही बसणार.
व्हिडिओ करतेस ना?
इथं हे बघ, इथपर नाही.
कान ना.
मग कान नो हे बघ.
ओके, प्रभाव बरोबर नाही बसत आहे.
प्रभावच नाही, सेफच आहे.
कान आहेत ते कान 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 आहेत ना, म्हणून ते पसरूनच येणार हात, असं गळ्यात नाही वाटणार.
हा.
कानाला मध्ये गॅप असताना तर बरोबर झालं असतं, पण चांगलं दिसतंय सगळं.
मारला ना एक नाही.
बस.
हा, बस.
तो होईल आता, तो नंतर बदलायचा.
देव काला हे काला हे जांभई येतात.
तयारीला गडबड बघा किती आहे. इकडे चॅटिंग चालली, इकडे हार बनवतायत, इकडे दुसरी गडबड सुरू आहे, इकडे पान विडा चालू आहे.
अरे सुट्टा हवे का? सुट्टा देतेस का पाचशे?
आणि हे आमची शूटिंग बघा. अवी अवी बोल गणपती बाप्पा. कोणाची व्हिडिओ काढतेस? कोणाची व्हिडिओ काढतेस? कोणाची व्हिडिओ काढतेस?
ए
हे बघ, हे बघ वेदू आमच्याकडे. वेदू वेदू
हे छोटा फोटोग्राफर
छोटं बरोबर झालं ते.
तुझाच फोन होता तो, जाणे आता हातात नाही घेतला.
हा
हे ओवी, हे
मग सगळंच पण नाही.
हा मोदक ठेवला का नाही हातावर?
बाबा, हा मोदकाचा बॉक्स आहे तो उभा कर.
नाही, आपला बल्ब लावला, विषय संपला.
हा
तो रात्रीचा पण एक झिरो लावून ठेवला तरी पण काम म्हणजे रात्री पण लाईट आहे. बारकी वायर आहे तिथे, जिथं आहे त्याला सोडूया. अजून पण लावता येईल तिथं. हा, आता लावूया.
लावता
नाही लावायचं.
व्हिडिओ काढला. वाव, पण गणपती बाप्पा दिसत नाही.
नाही, म्हणून सिलिंग दिसते त्या रांगोळीच्या बरोबर.
आ.
तेव्हा तिकडे येईल बघा कसं बसलंय दाजी. हो दाजी.
नंतर बाबांना दाखवूया आपण. आता बस झालं.
आतमध्ये एक आहे, एक इथं आहे.
तर याच्यात याच्यात भाव याच्यात दोन ठेवा.
नीट कर
गौरी याच्यात दोन.
हा.
हे आरतीचा काय तर वाट.
नमः.
भरून ठेवले. त्याच्यातच टाकून टाका. भरून ठेवली नाही
सर्व कार्येषु सर्वदा.
तू बसलेली उभी आहे ना.
ओम श्री नमो भगवते वासुदेवाय. पोरग माझं इकडं आलं चापू आता हा.
आज खत नाही लावलं.
धियो यो न प्रचोदयात्.
नाही आहे. खाली घालायला कानातले तेवढे. आपण सेल्फी काढला.
तो बघ समोर डबा आहे बघ वरती. स्टीलच्या डब्यात पण आहे खालचा पहिला.
तिचा आता उद्यापासून सकाळी उठल्यावर ती झाडू करायची, मी पण नमो नमो करायला यायचं. ओके. आणि काय बोलायचं?
त्यावर एक तोरण देवावर सोडायला हवंय.
हा?
त्यातलं एक तोरण देवावर सोडायला हवंय.
बोलशील ना?
तरी तो फुल म्हणजे बरोबर राहतील तिथे.
हा.
तिथे थांब. आधी आपल्याला नाही देत.
ठीक आहे. हा आले आवाज दे.
बस बस बस, सगळं ह्याच्यात टाकलं. हो. लाडू कोणी घेतला
डोकं टेक, डोकं टेक.
मोदक मोदक इथं ठेव. मला म्हणजे लाडू कसा नाही भेटला. इथं डोकं टेक, इथं डोकं टेका.
आता सगळ्यांना भेटणार.
आणि गुरुर ब्रह्मा बोला हात जोडून.
भेटल भेटल म्हणजे बाहेर बघ देख त्याला देव.
ठीक आहे, काय गुरुर ब्रह्मा बोला. चला.
अर्धा अर्धा दे सगळ्यांना.
ए हात जोडून.
आधी आधी गायब नंतर देते.
ए आधी नमो नमो म्हणेन तेव्हा त्यालाच
गुरुर ब्रह्मा.
त्यालाच मोदक.
त्यालाच देणार ना नमो. हा.
हा म्हण म्हण
ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा
बाय हात जोड, हात जोड.
तू म्हण
गुरुर साक्षात
का म्हणजे ते हात जोड, हात जोड.
तस्मै श्री गुरवे नमः. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
झाली झालं का? म्हणजे झाले असू दे का?
डोकं टेक, डोकं टेक.
खाली.
माळ मुक्ता फळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना. गौरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केसरा हिरे जडित मुकुट शोभतो बळा झुंझुणते नवपूर चरणी गागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. सांबर परिवर वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना दासा माता वटपाये सदना संकष्टी पावावे रक्षावे वंदना जय देव जय देव मूर्ती ओ माळा कंठी काळा त्रिमूर्ती बाला लावण्य सुंदर मस्तकी माळा ते तुम्ही आदर निर्मळ वाये तुळा जय देव जय देव जय स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू पुरा नैनी विशाळा अर्धांगी पार्वती सोनाचा माळा तैसा गगनी झळकला देवा गगनी झळकला गरुडावर बैसून गरुडावर बैसून माझा कैवारी आला. अम्मा तुझी टाया देवा तुझी टाया कृपा दृष्टी पाये कृपा दृष्टी पाये माझा पंढरी राया. हे ओ विठ्ठले माझे निळावारी कर निळावारी कर ठेवून वाट मी पाये. या मोर्या मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा भार तू घाल कोटी. ज्या ज्या ठिकाणी मनदाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तुझे पाय दोणी कैलासी राणा शिवचंद्र मोळी फळींद्र माता मुकुटी जळाली तारण्य सिंधू बहुदुःखाली तुझवीन शंभो मज कोण तारी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया मोरया जय. तर मित्रांनो आताच पूजा बिजा आरती वगैरे झाली, प्रसादी खातोय, मोदक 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 खातोय आणि आता चाललोय धीरूच्या घरी, कारण त्याचा गणपती मकरामध्ये बसवायचा आहे त्यासाठी. आणि परत खालच्या घरी आरती पण आहे, तर तीही करायची, ते लगेच मकरामध्ये बसून परत येणार आहे. कारखाना पूर्ण खाली झालाय. मामा काय करतो? हा हा गवर पूर्ण खाली. आमचा रॉकी बसला आतमध्ये आणि आम्ही आता चाललोय मामाकडे.
हम्म.
अरे परी आला काय?
ए परी, ओ मोहन भाई,
परी आला काय परी? आते खाली धीरूचा गणपती वरती मकरात बसवायला.
झाली की नाही पूजा? अरे मला रेंजच नाही, थांब तुला पाठवतो फोटो. हम्म. हम्म. ओ मामा, झाली का पूजा?
खाली नारळ देईपर्यंत म्हटलेलं आम्ही धीरूच्या गणपतीला बसवून येत आहोत.
गणपतीला बसून येता.
बघा गणपती मकरात बसले तरी बघा आमच्या गावडीचं काय चाललंय,
ए फोटो काढ. थोडस बाकी राहायचं काय नाही काय.
संपणार नाही.
काय पण त्याने केला नाही मस्त, झाड
मसाला ना
हम्म.
लावलं नाही पण साईडला चांगलं
पण हे तुला आता कसं सुचलं झाडं बिडाला हे लावायचं?
काय
आधी सुचलं नव्हतं?
हे होतं आधी,
नाही सुचलं होतं आधी त्याला, हे झाड लावलाच नव्हती त्यानं.
नाही, हे सुचलं होतं, काढले होते, हलवायच्या होत्या ना इकडं तिकडं
पण त्यानं आधी काय नाही बसवला बरोबर.
हम्म.
गणपती, म्हणून हे नाही केलं, फिक्स नाही केलं. डोरमॅट कामाला आले
हम्म.
दोन साईडला जा. तुमची झाली बाहेर.
आमची आरती झाली, आता खाली आरती करायला चाललोय.
जेवण आरती पण झाली. आरती करा.
हा हा अय अर्णव, अर्णव चांगला वाजवता तुझ्या रात्री अर्णव नाही वाजवला ना.
माझा पोरगा आता पण वाजणं वाजवून आरती मान. तिचे गाणं म्हण. असं वाजव तसं वाजव, पप्पा येते का
अर्णव वाजून टाकव, वाजून टाकव पप्पासला. हॅलो. हा बर,
ढोलकी शिकायची आपल्या बरोबर याला.
का ढोलकीच्या क्लासला काय सांगू का पाहिजे?
टेन्शन नाही, गावाला होतो पैसा
बस नुसता व्हायचा, नुसता व्हायचा.
आहे ना, पप्पाचा टेन्शनच नाही.
ती
हा टोपुसा
काय करतेस दीदी? अय अय अय, मोदक बनवतेस?
गजानना मोदक नाही, पुऱ्या पुऱ्या बनवते.
मोदक कुठे मोदक?
मोदक माझी मम्मी बनवते. सांग,
आणि पुऱ्या कोण बनवतोय?
पुऱ्या आम्ही जिजा बनवतो.
किती बनवल्या? इकडे बघ, एवढ्या पुऱ्या तू बनवल्यास? त्या कोणी बनवल्या?
तूच बनवल्या? कोणाला?
आई इथं अशीच बसले.
कोणासाठी?
गणपती बाप्पा,
कोणासाठी?
गणपती बाप्पा सांग.
बोल. आता तोंड बघ कसं झालंय.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोदक. ए जिजाला मोदक नाही द्यायचा.
शे ताकद कुठे ता लाटायची हो. अरे नंतर तुला देणार आहे ना का, परवा दिलं होतं तसं. आता मला.
आणि आरती वगैरे झाली खालच्या घरची. आम्ही येईपर्यंत आरती संपली बऱ्यापैकी. मग थोडी मिळाली, पण मी व्हिडिओ काढायला नाही मिळाला, त्यामुळे फक्त खालच्या गणपतीचं थोडंसं असं तुम्हाला दोन तीन व्हिडिओ काढलेत, त्या बघा. आणि झालं आता सगळं झालं, आगमन वगैरे झालं, आरती वगैरे झाली, पूजा झाली, कसा गणपती वगैरे आणतो, कसं करतो, सगळं दाखवले. तर नक्की बघा. आता भूक लागली त्यामुळे जेवायला जातो. तर व्हिडिओ आता संपूया, बस झाला, भरपूर झाला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा भरपूर जास्त, कारण की सगळ्यांना समजलं पाहिजे की कोकणामध्ये आगमन कसं असतं, कशी पूजा वगैरे होते, काय असतं. तर ते नक्की करा. भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चलो बाय बाय.